नमस्कार. आज आपण अ, एक लातूर जिल्ह्यातील मुलगी आहे. तिचे आईवडील छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे आणि मुलीची जी जन्मतारीख आहे ती दोन ऑक्टोबर एकोणावीसशे शहाण्णव आहे. मुलगी रंगाने गोरी आहे, पाच फूट चार इंच उंची आहे. मुलीचे जे शिक्षण आहे ते बी डी एस झालेलं आहे. मुलीची आप वडील प्राध्यापक एम जी एम विद्यापीठला होते, आता रिटायर आहे. तसेच बाकी फॅमिली बॅकग्राऊंड जर म्हटलं तर सगळी फॅमिली सुशिक्षित आहे. आता मुलगी बी डी एस असल्यामुळं त्यांची अपेक्षा आहे बी डी एस मुलगा भेटला तर उत्तम. बी डी एस नसेल, क्लास वन क्लास टू अधिकारी असला तरी चालेल, कारण त्यांच्या फॅमिलीमध्ये बरेच क्लास वन क्लास टू नातेवाईक फॅमिलीमध्ये आहे. तर गव्हर्मेंट जॉबवाला भेटला तर उत्तमच राहील. नसेल गव्हर्मेंट तर बी डी एस किंवा एम बी बी एस मुलगा त्यांना चालतो. बाकी सर्व काही व्यवस्थित असल्यामुळे लग्नकार्य अगदी थाटात करून देण्यासारखे आहे. तर असं ज्यांना शहाण्णवचा जन्म, बी डी एस मुलगी, पाच फूट चार इंच उंची, असं स्थळ ज्यांना चालतं त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. तसेच त्यांना महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यातील मुलगा असेल तरी चालतं. सांगली, सातारा, कोल्हापूरचा मुलगा असेल तरी चालेल, छत्रपती संभाजीनगर चा असेल तरी चालेल, नगरचा असेल, पुण्याचा असेल, जालन्याचा असेल, असं काही जिल्ह्याची काही अशी मर्यादा नाही. फक्त फॅमिली ही सुशिक्षित असावी, स्टँडर्ड असावी, वेल सेटल असावे, कारण त्यांची आर्थिक परिस्थिती वेल सेटल आहे. त्याच्याकडे गाडी, बंगला, जमीन जुमला काही ज्या काही गोष्टी आहे त्या सर्व जवळजवळ असावे. असं वेल सेटल त्यांना स्थळ अपेक्षित आहे. तर ज्यांना अशी मुलगी चालते त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. तसेच Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra या यूट्यूब चॅनलला आपण जर नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मित्रमंडळीपर्यंत हा मेसेज पाठवा, जेणेकरून तुमच्या सहकार्यातून आपण खूप काही चांगलं काम करू शकतो. आणि माझी इच्छा आहे का आता माझं रनिंग वय सरासरी पन्नास आहे. पन्नास वर्षे घरप्रपंचासाठी, मुलाबाळासाठी सगळं काही कष्ट केले आणि आतापर्यंत सगळ्यांचं व्यवस्थित झालं. मुलीचे लग्न झाले, मुली मुली माझ्या इंजिनियर आहे, जावई इंजिनियर आहे, मुलगा इंजिनियर आहे. आता माझी जबाबदारी जवळजवळ संपलेली आहे.
आता एकच इच्छा आहे की आपल्या हातून जास्तीत जास्त मुलामुलींचे लग्न जमावे आणि चांगल्यात चांगला संबंध जमवून आपल्या हातून एक चांगलं कार्य होईल हा आणि तो जो आनंद मिळेल तो पैशाच्या पलीकडे असतो. पैसे प्रत्येकजण कमावतात, पण पैशाच्या पलीकडे जर आनंद घ्यायचा असेल तर आपल्या हातून ज्यावेळेस एखादं लग्न जमतं आणि त्या लग्नात त्या पालकाच्या मुलामुलीच्या भावना ज्या आपल्याबद्दल असतात त्या अगदी वेगळ्या असतात. म्हणून माझी अशी इच्छा आहे की माझ्या हातून जास्तीत जास्त लग्न जमावे. आतापर्यंत चार हजार मुलामुलींची लग्न जमले. दहा वर्षापासून मी वधूवर सूचक केंद्र चालवत आहे आणि छत्रपती संभाजीनगरला माझं ऑफिस आहे. मी काही दिवस पुण्याला हडपसर मेगा सेंटरला बरेच काही मेळावे पण घेतलेले आहे. तिथं पण माझं ऑफिस होतं, पण करोनाच्या काळात ते ऑफिस बंद केलं आणि आता इथं चालू केलेलं आहे. जसे कामाची गती वाढेल, जसे सांगली, सातारा, कोल्हापूर त्या भागातील स्थळं वाढतील, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी सुविधा चालू कर लवकरच चालू करणार आहे. पुण्यासारख्या ठिकाणी परत एखादा ऑफिस घेऊन तिथंही मोठमोठे मेळावे घेऊन सांगली, सातारा, कोल्हापूर, पंढरपूर या भागातील मुलामुलींना ते सोयीस्कर राहील अशा पद्धतीनं उच्च शिक्षित मुलामुलींसाठी ही मी चालू करणार आहे. पण अजून त्याला वेळ आहे, कमीत कमी एक सहा महिने तरी. सहा महिन्यानंतर आपण दोन हजार पंचवीसला मेळावे तिथं घेणार घ्यायला सुरुवात करणार आहे. इथं दहा वर्षापासून मेळावे घेतो. आता तिथंही मी काही दिवस घेतले होते, करोनाच्या काळात ते बंद केले. आता दोन हजार पंचवीसपासून मी ते तिथंही मेळावे चालू करणार आहे. पण त्यासाठी मला तुमचा सपोर्ट हवा आहे. तर सपोर्ट म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातील जे डॉक्टर, इंजिनियर मुलं मुली आहेत त्यांनी त्यांची प्रोफाईल मला सेंड करावी आणि ती प्रोफाईल मी त्यांचं नाव न सांगता, गाव न सांगता बाकी त्यांची सविस्तर माहिती यूट्यूब चॅनलला देणार. ज्यांना त्यांची सविस्तर माहिती योग्य वाटली त्यावेळेसच त्यांचा फोटो बायोडाटा देऊन त्यांना संपर्क करून मध्यस्थी करून जमवण्याचा मी प्रयत्न करणार. आणि त्या भागात जर माझ्या हातून जर अजून जसे इकडे चार हजार जमले त्या भागात माझ्या हातून हजार जरी लग्न जमले तर माझा अजून उत्साह वाढेल आणि मी अजून सहकार्य करण्यासाठी तिथं सेवा देण्यासाठी हजर राहणार आहे. ही माझी अशी अशी मनातून इच्छा आहे. तुमचा खरोखर चांगला सपोर्ट आहे. मला सांगली, सातारा, कोल्हापूरचे खूप काही फोन आले, त्यांचे बायोडाटे पण आले, अजूनही येतील. पण सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सहकार्य करा आणि चांगल्यात चांगलं कार्य आपल्या या माध्यमातून वाढावं ही माझी तळमळ आहे आणि ती तळमळ तुम्ही पुरी करू शकता. आणि तुम्ही दररोज माझे व्हिडिओ बघत राहा. दररोज दिवसातून दोन चार दोन चार व्हिडिओ मी टाकत असतो. ज्यांच्या ज्याच्या प्रत्येक कॅटेगरीनुसार व्हिडिओ टाकतो. कधी डॉक्टरचा टाकतो, इंजिनियरचा टाकतो, कधी घटस्फोटित मुलामुलींचा पाठवतो, तसंच कधी मध्यम शेतकऱ्यांसाठी असतो. सर्वांसाठीच आहे. फक्त एकच आहे.
हे जे वधूवर सूचक केंद्र आहे ते फक्त मराठा समाजातील मुलामुलींसाठी आहे, म्हणून संपर्क करताना मराठा समाजातील मुलामुलींनी संपर्क करावा, कारण इतरांसाठी माझ्याकडं सध्या तरी काही अशी प्रोफाईल नाही आणि त्यांना मी काही सहकार्य करू शकत नाही, माझा नाईलाज आहे. तर मराठा समाजातील मुलामुलींनी संपर्क करावा. इतर समाजातील मुलामुलींसाठी इच्छा तर भरपूर आहे, पण मी एवढं करू शकत नाही, म्हणून माझा नाईलाज आहे. सगळ्यांनी मला समजून घ्यावे आणि सगळ्यांनी सहकार्य करून मराठा समाजातील मुलामुलींनी माझ्या जी इच्छा आहे महाराष्ट्रामध्ये माझ्या कानाकोपऱ्यात नाव असावं आणि प्रत्येक भागात माझ्या हातून लग्न जमावं, ही माझी जी इच्छा आहे, तळमळ आहे, त्या तळमळीसाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य असावं. बास, बाकी जास्त वेळ घेत नाही. हा व्हिडिओ बघा, पूर्ण बघत राहा, प्रत्येक व्हिडिओ माझे पूर्ण बघत राहा, प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला निश्चित समाधान होईल. आणि यूट्यूब चॅनलद्वारे मिळालेल्या व्हिडिओबद्दल माहिती जर पाहिजे असेल तर कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही, याची सतर्क ठेवा. माझ्या नावाखाली जर कोणी पैसे मागत असेल तर कोणाला पैसे देऊ नका. पार्थ वधूवर सूचक केंद्र फक्त यूट्यूब चॅनलद्वारे मोफत सुविधा केंद्र चालू केलेलं आहे. या मोफत सुविधेचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच प्रत्येक रविवारी मोठमोठे छोटे मोठे मेळावे घेऊन मोफत सुविधा देत आहे. या दोन्ही सुविधेचा सर्वांनी लाभ घ्यावा. संपर्कात राहा, नि निश्चित मनाजोगं स्थळ भेटेल. जय महाराष्ट्र.